हाय फ्रेंड्स, तर आज आमचं काम काय चाललंय, सकाळ सकाळी आज आम्ही शेंगदाणे फोडायला घेतलेले आहेत. हे बघा शेंगा फोडतोय आम्ही, एवढ्या फोडून झालेल्या आहेत. इकडं टरकल बघा. आणि श्रावणी सुद्धा बसली, अजून आंघोळ सुद्धा केली नाही आहे बघा, बसली आहे. तिला किती वेळ झाला आंघोळ कर आंघोळ कर म्हणतेय मी, ते शेंगाच फोडत बसली, शेंगाच फोडत बसली. मी पण फोडू लागते आई म्हणली तुला, मी पण फोडू लागते. स्टडी करायचा म्हणला की नको वाटतो, आणि असल्या कामामध्ये पटकन येतं बघा. ह्याला असले कामं लयच करावं लागतात. आमच्या घरचे शेंगा आहेत हे बघा, किती छान शेंगदाणे आहेत बघा. आणि हा शेंगदाणा कोणत्या जातीचा आहे काय माहिती, हा चांगला शेंगदाणा आहे बरं का, पण असं एखादं एखादं बी निघतंय हे बघा. हे बघा, फक्त कलर वेगळा येतो ह्याचा. खूप छान शेंगदाणे आहेत घरचे ते घरचे. आता ओल्या ओल्या होत्या ते वाळायला लागल्या आता, म्हणलं आता ओ भाजीला वगैरे यूज करता येत आता, बऱ्याचशा आहेत तरी. कशी काय करते अगं?
<laughs>
हम्म मजा वाटते का? एक एका भाजी पुरत्या लागतील तशा फोडून घेते, एकदाच नाही होणार मला. आणि शेंगा पण संपलेल्या होत्या, सकाळी टिफिन वगैरे बनवून दिला मी यांना, छोट्या मुलीला, आणि त्यांना स्कूलला गेले, त्यांनी पण गेले कामाला. आणि आम्ही बसलोय आता. म्हणलं आता संध्याकाळची तयारी, संध्याकाळी शेंगदाणे नाही आहेत म्हणलं भाजून कूट वगैरे करून ठेवावा.
मी कुठ करून ठेवणार नाही.
कूट कूट जर आयता असेल ना तर पटकन भाजी वगैरे होती. मी मी आठवडाभराचं कूट एकदाच करून ठेवते, पण शेंगा फोडणं होतील तशा कूट करून ठेवणार आहे आता मी.
मी कुठ करून ठेवणार नाही. मी कुठ करून ठेवणार नाही.
तू कूट करणार आहे?
हा हा
आ तुला येतं का कूट करता?
अकलते ना,
आंघोळ केली नाही काय नाही, बसली इथंच तशीच.
करू दे ना,
कधी करायची आंघोळ? कपडे घाण केलेत सगळे.
करू दे ना.
कर ना मग. भाजावं लागते त्याला, मग मिक्सर मधून वाटावं लागते ते, मग कुठं होतं त्याचं.
असं
भाजता येते का तुला?
भाजता. हा हा
हा कसे भाजणार आहे तो?
भाजींना भाजींना
हम्म पोळत असत,
बोलत नाही तर नाही मला पण
पोळत असत ग. नसतं. मिक्सर मिक्सर लावता येतं का तुला? लईच नखरे करती बाबा ही, काय करावं बघा आता. चाललंय हिचं. केसांना पिन लावली का तू? जुट्टा बांधावं लागन तुझा, आंघोळ करून घ्यावा लागन.
फायनल आज मी आज
बसली सकाळ सकाळ हिथंच माझ्यापाशी. फ्रेश व्हायचं असतं पिल्लू. हम्म
मला तळायची आणि तुम्ही चालवा, मी कुठ करणार.
हम्म तू कुठ करणार आहे?
हा मी तळते आणि तुम्ही स्कॅन मध्ये वाट, मग ना मी कुठ करते
बर. हम्म अरे मिक्सर मध्ये वाटल्यानंतरच कुठ होत असत.
ना.
<laughs> तू बघितली नाही का शेंगदाणे वाटल्यानंतर कसं कूट होतं ते?
नो.
हम्म स्टडी करत बसावं आपल्याला.
नाही.
काय पुन्हा करायचेच आहेत हे का बाय?
इकडं ते मोबाईल.
कशाला दाखवायचेत का?
आशिष.
एवढ्या फोडल्यात बघा श्रावणीने एकटीनं शेंगदाणे एवढ्या फोडल्यात. बापरे, लय काम झालं बाबा. एकटीनं फोडल्यात एकटीनं. व्हिडिओ आवडला असेल आमच्या श्रावणीचा तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.
बाय.